सर्व सिद्धीची फले देणारा, अज्ञानाचे आवरण दूर सारून भ्रम नाहीसा करणारा आणि मूर्तिमंत ज्ञान असणारा ओंकार रूप जो गणपती, त्याला मी नमस्कार करतो। गणपतीने माझे अंतःकरण आत बाहेर व्यापून टाकावे, येथे त्याने कायमचे घर करून राहावे। चूक की बरोबर ह्याचे ज्ञान मला नाही। तुझी सेवा तूच करून घे, तुझी सेवा तूच करून घे, मी पूर्णपणे तुझ्यावर अवलंबून आहे। तू म्हणतो म्हणून माझी इच्छा तू कोणत्याही रूपात, माझी इच्छा तू कोणत्याही रूपात येऊन पूर्ण करतोस। तुझा निरोप मी कधी घेत नाही, जड शरीर मला सोडवत नाही। तुझा निरोप मी कधी घेत नाही। तुला डोळ्यांत साठवताना जो आसवांचा बांध फुटतो त्यात तुझ्याबरोबर मीही डुबतो। मी मागत राहिलो तू देत गेलास, आजच्या दिवशीही आज्ञा मागतो। चुकलो असेल काही त्याची क्षमा मागतो। तुझ्या बरोबर माझा अहंकार, गर्व, मीपणा माझे दुःखाचे गाठोडे आहे। तुझ्या कृपेमुळे आम्हाला आनंदाचे दिवस आले। ह्या आनंदाबरोबर तुझा सहभाग आम्हाला भेटला। शांतीची अनुभूती शांतीची अनुभूती होताना क्रोधाग्नी तुझ्याबरोबर जल प्रवाहात सोडत आहे। तुझ्या कृपेने घरात मोदकाप्रमाणे सर्वांचे स्वर सौम्य व गोड झाले। तुझ्या प्रसादाने आम्हाला ज्ञानाची प्राप्ती झाली। हा ढोल ताशा तुझे अगणित उपकार सांगत आहे। हे गणपती बाप्पा, तुझे मनपूर्वक आभार। अडीच ते एकवीस दिवस तू आमच्या सोबत राहतोस। ह्या थोड्या दिवसाची भेट तू खूप मोठी देतोस। आमच्या जीवनाला सुखी समृद्ध केल्याबद्दल धन्यवाद। तू आम्हाला शुद्ध विचार व चांगले मार्गदर्शन दिले। तू आम्हाला शुद्ध विचार व चांगले मार्गदर्शन दिले। सगुण निर्गुण निराकार तुझे मला सदैव स्मरण राहू दे। तुझ्या आशीर्वादाने यश मिळत गेले। तुझा आशीर्वादाचा हात आमच्या मस्तकावर सदैव राहू दे। आमचे आरोग्य चांगले ठेवले। आम्हाला नवचैतन्य दिल्याबद्दल आभार। तू मला दिले ते मला योग्य व आवश्यक होते. तुझ्यामुळे मातीला मान सन्मान मिळाला. तुझ्यामुळेच सर्वांचा आदर सत्कार करण्याची चालना मिळाली. तू नेहमी माझे रक्षण केले व मला धैर्य दिले. तुझे आभार मानावे तेवढे थोडेच आहे. तुझ्या कृपादृष्टीचा तुझ्या कृपादृष्टीचा माझ्या जीवनात जो प्रकाश पडत आहे तो सदैव असाच राहू दे व तुझ्या सान्निध्यात डोळे भरून तुलाच पाहत राहू दे. यापुढेही तुझा आशीर्वाद मिळत राहो यापुढेही तुझा आशीर्वाद मिळत राहो व तुझी कृपा आम्हा सर्वांना अनुभवता यावी म्हणून तुला दरवर्षीप्रमाणे यंदाही सांगतो, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या.